आज पहाटेच्या सुमारास काही समाजकंटकांनी काळाराम मंदिर परिसरात तसेच पंचवटीतील येथील राजवाडा परिसरात एक प्रत छापून संबंधित भीमसैनिक यांच्या घरासमोर पॉम्पलेटमध्ये टाकून दंगली घडवण्याचा प्रयत्न केला. म्हणून सर्व नाशिक शहरातील जय भीम समाज हा रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. तसेच पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये संपूर्ण भीमसैनिक तसेच जय भीम समाज हा एकत्र येऊन घोषणाबाजी करत ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई शासन व्हावे अशी विनंती केली आहे. आणि सर्व भीमसैनिक पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणाहून पायी चालत घोषणाबाजी करत आपलं आंदोलन सुरू केलं आणि दिंडोरी नाका निमाणी बस स्टँड या परिसरात येऊन ठिय्या आंदोलन देखील केलं. सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे कृत्य करणाऱ्याला अटक करावं असं आवाहन समस्त भीमसैनिकांच्या वतीनं पंचवटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना केलं आहे. जर पाच वाजेपर्यंत संबंधित व्यक्तीला अटक नाही झाली तर संपूर्ण भीम सैनिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील सर्व भीमसैनिकांनी यावेळी दिला. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.
Panchavati police Thane हद्दीतील राजवाडा एरियामध्ये रात्री काही घरासमोर पायऱ्यांवर आक्षेपार्ह पत्रक आढळून आले. या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्यात सकाळी ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या पत्रकावर विशिष्ट धर्माविषयी अव अवमानकारक मजकूर छापण्यात आलेला होता. या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाणे, सायबर शाखा, क्राईम ब्रँच सर्वांनी मिळून एकत्रित तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी जो आहे, ज्याने कृत्य केलेलं आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीने एक जी संस्था सध्या अस्तित्वात नाही अशा संस्थेच्या नावानं एक बनावट लेटर हेड तयार केलं. त्याच्यावरती आक्षेपार्ह मजकूर छापून ती पत्रकं त्या एरियामध्ये टाकण्यात आली होती. या पत्रकावरती एका मुलाचा फोटो तसेच नाव देखील लिहिण्यात आलेलं होतं. यावरून त्या मुलाला तसेच त्याच्या कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने हे कृत्य केल्याचं निदर्शनास येतं. आरोपीकडून त्याच्या मोबाईलमधून सर्व पुरावे हस्तगत करण्यात आलेले आहेत. प्रेम प्रकरणातून प्राथमिकदृष्ट्या हे हा प्रकार त्यांनी त्या कुटुंबांना त्रास व्हावा या उद्देशाने केला असं स्पष्ट होत आहे. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. एक हा जो व्यक्ती आहे, सोनावणे आडनावाचा व्यक्ती आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यातला मुख्य त्यातला गुन्हेगार तोच आहे, त्याने अटक त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच फोर्जरीची, धार्मिक भावना भडकावणं ही कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने सर्व नाशिककरांना आवाहन करण्यात येत आहे, कोणीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. या वैयक्तिक वादातून विशिष्ट कुटुंबाला, विशिष्ट व्यक्तीला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य केलेलं आहे. यामागे जातीय भाड भावना भडकावणे असा काही उद्देश नव्हता. तरी देखील कुणी अफवांवरती विश्वास ठेवू नये. या घटनेमधील आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. सर्वत्र शांतता आहे.